नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi दिग्दर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान या कादंबरीच्या सफरीवर, भाग 7वा, त्यातील भाग 2. आता तिसरा ग्रुप कुठे गेला होता ते आपण पाहूयात. तिसरी टोळी मिर्झा खुर्शीद आणि मिस्टर तंखा यांची होती. मिर्झा खुर्शीद यांच्यासाठी भूत आणि भविष्य सध्या कागदासारखं होतं. ते वर्तमानात राहत होते. भूतकाळाचा त्यांना पश्चाताप नव्हता की भविष्यकाळाची चिंता नव्हती. जे काही समोर येईल ते मनपूर्वक अनुभवण्याचा प्रयत्न करत होते. मित्रमंडळीत ते विनोदवीर होते. कौन्सिलमध्ये त्यांच्या इतका उत्साही मेंबर दुसरा कुणी नव्हता. एखाद्या प्रश्नाच्या मागे लागले तर मंत्र्यांना रडवायचे. कुणाच्याही बाबतीत पक्षपात करणं त्यांना माहीत नव्हतं. अधूनमधून थट्टामस्करी करायचे. त्यांच्यासाठी आजचं जगणं महत्त्वाचं, उद्या काय होईल माहीत नाही. संतापी असे की लगेच दंड थोपटून पुढे येत. नम्रतेच्या पुढे दंडवत घालत आणि उगाचच ऐट मिरवली, रुबाब केला तर हात धुवून मागे लागत. आपलं घेणं कधी आठवणीत ठेवायचं नाहीत, ना दुसऱ्याचं देणं. शायरी आणि शराब यांचा शौक होता. नारी ही त्यांच्यासाठी केवळ मनोरंजनाची गोष्ट होती. खूप दिवसांपूर्वी हृदयाचं दिवाळं काढलं होतं. मिस्टर तंखा हा डावपेच असलेला माणूस. सौदा पटवणं, मामला सोडवणं, तंगड्या अडकवणं, वाळूतून तेल काढणं, गळा दाबणं, शेपूट झाडून पळून जाणं या सगळ्या गोष्टीत ते अगदी पटाईत होते. असं म्हणा ना, वाळूत नाव चालवीत आणि खडकावर हेळवं उगवतील. संबंधितांना सावकारांकडून कर्ज मिळवून देणं, नवीन नवीन कंपन्या काढणं, निवडणुकीच्या वेळी उमेदवार उभे करणं हा त्यांचा व्यवसाय होता. विशेषतः निवडणुकीच्या वेळी त्यांची भाग्यरेषा अशी चमकायची की बस. कुणा धष्टपुष्ट उमेदवाराला उभे करायचे, जीव टाकून त्यांचं काम करायचे आणि 10-20 हजारांची मिळकत करून टाकायचे. जेव्हा काँग्रेसचा जोर होता तेव्हा काँग्रेसच्या उमेदवाराचे सहाय्यक होते. जेव्हा सांप्रदायिक दलाचा जोर झाला तेव्हा हिंदू सभेच्या बाजूने काम करू लागले. पण या उलटापालटीच्या समर्थनार्थ त्यांच्याकडे असे काही युक्तिवाद होते की कोणी त्यांच्याकडे बोट दाखवू शकले नाही. शहरातील सर्व सधन, सर्व अधिकारी, श्रीमंत यांच्याशी त्यांची मैत्री होती. मनातून कदाचित कुणाला त्यांची नीती पसंत नसेल, पण ते इतके नम्र होते की कुणीही त्यांना तोंडावर काहीही म्हणू शकत नसत.
मिर्झा खुर्शीदनी रुमालाने कपाळावरचा घाम पुसत म्हटलं, आजचा दिवस शिकारीसाठी योग्यच नाही. आज खरं म्हणजे मुशायरा व्हायला हवा होता. वकील म्हणाले, बरोबर. त्याच बागेत. मोठी बहार आली असती. थोड्या वेळाने मिस्टर तंखांनी पुन्हा त्यांच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट बोलायला सुरुवात केली. यावेळी निवडणुकीत काही अनपेक्षित गोष्टी घडतील. आपल्यालासुद्धा जरा जडच जाईल. मिर्झा विरक्तपणे म्हणाले, यावेळी मी उभाच राहणार नाही. तंखा म्हणाले, का? फुकटची बडबड कोण करणार? फायदाच काय? या लोकशाहीवर आता माझा विश्वासच राहिला नाही. थोडंसं काम आणि महिनोन महिने नुसती चर्चा, जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी हे चांगलं सोंग आहे. यापेक्षा कोणीतरी एखादा गव्हर्नर असावा. तो हिंदुस्थानी असो किंवा इंग्रज, त्यासाठी चर्चा नको. एक इंजिनगाडी हजारो मैल मजेत खेचत नेत. 10,000 माणसं मिळूनसुद्धा ती तेवढ्या गतीने खेचू शकणार नाहीत. मी सगळा तमाशा बघून कौन्सिलमध्ये बेजार झालो. ज्याला आपण लोकशाही म्हणतो ते व्यवहारात मोठे मोठे व्यापारी आणि जमीनदारांचं राज्य आहे. बाकी काही नाही. ज्यांच्याजवळ खूप पैसा आहे तोच माणूस निवडणुकीत बाजी मारतो. रुपयाच्या बळावर त्याच्यासाठी सुविधा तयार असतात. मोठे मोठे पंडित, मौलवी, मोठे मोठे लिहिणारे आणि बोलणारे, जे आपली लेखणी आणि जीभ यांच्या सहाय्याने लोकांना हवं त्या दिशेला वळवतात. सगळे सोन्याच्या देवतेच्या पायावर माथा टेकवतात. मी नक्की ठरवलंय, यावेळी निवडणुकीच्या जवळ फिरकणारसुद्धा नाही. माझा प्रचार आता लोकशाहीविरुद्ध असेल. मिर्झा साहेबांनी कुराणातील आयतांच्या आधारे सिद्ध केलं की जुन्या जमान्यातील बादशहांचे आदर्श किती उच्च दर्जाचे होते. आज आपण त्याचा अंदाजही बांधू शकत नाही. आपल्या डोळ्यांपुढे अंधारी येईल. बादशहाला खजिन्यातील एक दमडीही स्वतःच्या खर्चासाठी घेण्याचा अधिकार नव्हता. ते पुस्तकांच्या नकला करून, कपडे शिवून, मुलांना शिकवून आपली गुजराण करत. मिर्झांनी अशा आदर्श राजांची नामावली सादर केली. कुठे प्रजेचे पालन करणारे ते बादशहा आणि कुठे हे महिन्याला 5, 6, 7, 8 हजार मिळवणारे मंत्री आणि मिनिस्टर. ही लोकशाही आहे की लूट? हरणांचा एक कळप चरताना दिसला. मिर्झांच्या चेहऱ्यावर शिकारीचा उन्माद चढला. त्यांनी बंदूक धरली आणि नेम साधला. एक काळंसं हरण खाली पडलं. तो मेला, मेला असं उन्मत्तपणे म्हणत ते अतिशय वेगाने धावले. अगदी लहान मुलांप्रमाणे उसळत, उड्या मारत, टाळ्या वाजवत ते हरणाजवळ गेले. जवळच एका वृक्षावर एक माणूस काही लाकडं तोडत होता. तोही झटकन झाडावरून उतरून मिर्झाजींबरोबर पळाला. हरणाच्या मानेत गोळी लागली होती. त्याच्या पायात कंपनं होत होती आणि डोळे स्तब्ध, निर्जीव झाले होते.
लाकूडवाल्याने हरणाकडे करुण दृष्टीने पाहात म्हटलं, चांगला पठ्ठा होता. मणभरापेक्षा कमी नसेल. हुकूम झाला तर उचलून पोहोचवून देऊ का? मिर्झा काहीच बोलले नाही. हरणाचे वर लागलेले करुणेने वेदनेने भरलेले डोळे बघत राहिले. आता एका मिनिटापूर्वी यात जीवन होतं. एखाद्या वाळलेल्या पानाचा आवाज आला तरी कान ताठ करून चौखूर उधळला असता आणि पळून गेला असता. आपले मित्र, मुलंबाळं यांच्यासोबत ईश्वराने उगवलेलं गवत खात होता. आता निश्चेष्ट पडलाय. त्याची कातडी सोला, त्याचे तुकडे करा, त्याचा खिमा बनवा, त्याला काही कळणार नाही. त्याच्या क्रीडामय जीवनात जे आकर्षण होतं, जो आनंद होता, तो या निर्जीव शरीरातच थोडाच आहे. किती सुंदर घडण होती, किती प्रेमळ डोळे, किती मनोहर रूप. त्याच्या उड्या हृदयात आनंद तरंग निर्माण करत. त्याच्या चौखुरांबरोबर आमचं मन देखील चौखूर धावू लागायचं. त्याची स्फूर्ती जीवनच उधळीत जायची. फुलातून सुगंध पसरतो तशीच त्याच्यातून स्फूर्ती पसरायची. पण आता त्याला बघून ग्लानी येऊ लागली. लाकूडतोड्याने विचारले, कुठे पोहोचवायचे मालक? मलाही चार दोन पैसे द्या. मिर्झाजी जसे काही ध्यानातून भानावर आले. म्हणाले, ठीक आहे, उचल, कुठे नेशील? आपण सांगाल तिथे. नाही, तुझी इच्छा असेल तिथे घेऊन जा. मी हे तुला दिलं. लाकूडतोड्याने मिर्झांकडे कुतूहलाने बघितलं. त्याचा त्यांच्या कानावर विश्वासच बसेना. नाही नाही मालक, आपण शिकार केलीत, आम्ही कसे खाणार? अरे नाही बाबा, मी खुशीने सांगतोय, तू हे घेऊन जा. तुझं घर इथून किती दूर आहे? अर्धा कोस असेल मालक. मी पण तुझ्याबरोबर येतो. तुझी मुलंबाळं पण खुश होतील ना? मी नाही नेणार. आपण इतक्या दुरून आलात, इतक्या कडक उन्हात शिकार केली, मी कशी घेऊ ती? उचल उचल, उशीर नको करूस. मला माहीत आहे तू भला माणूस आहेस. लाकूडतोड्याने साशंकतेने वारंवार मिर्झांच्या चेहऱ्याकडे पाहिले. उगीच रागवायला नकोत म्हणून मग हरणाला उचललं. मग त्याने हरणाला सोडलं आणि म्हटलं, माझ्या लक्षात आलं हुजूर, आपण याची हलाली केली नाही ना? मिर्झा हसून म्हणाले, बरोबर, अगदी बरोबर. चल उचल आता आणि घरी चल. मिर्झाजी इतके काही धार्मिक नव्हते. 10 वर्षात त्यांनी नमाज पठण केलं नव्हतं. 2 महिन्यात एखादं व्रत करायचे. अगदी निराहार निर्जल राहत. पण लाकूड तोड्याला या विचाराने जो आनंद झाला होता की हे हरण आता या लोकांसाठी अखाद्य झालेले आहे, तो आनंद ते फिका करू इच्छित नव्हते. लाकूडतोड्याने आपल्या मानेवर हरणाला ठेवले आणि घराकडे निघाला.
तंखा आतापर्यंत तटस्थपणे त्याच झाडाखाली उभे होते. उन्हात हरणाजवळ जाण्याचे कष्ट कशाला घ्यायचे? काय झालंय त्यांना नीटसं कळत नव्हतं. पण जेव्हा लाकूडतोड्या उलट्या दिशेने जाताना बघितलं तेव्हा येऊन म्हणाले, आपण तिकडे कुठे चाललात? रस्ता विसरलात की काय? मिर्झांनी अपराधी भावनेनं हसून म्हटलं, मी शिकार या गरीब माणसाला दिली. आता जरा याच्या घरी निघालोय. आपणही या. तंखांनी मिर्झांकडे कुतूहलाने पाहिले आणि म्हणाले, आपण शुद्धीवर आहात की नाही? काही सांगता येत नाही. मला स्वतःलाच माहीत नाही. शिकार त्याला का दिली? एवढ्यासाठीच की ती मिळाल्याने तो जेवढा खुश होईल तेवढे तुम्ही वा मी होणार नाही. तंखा चिडून म्हणाले, जाऊ दे. विचार केला होता खूप कबाब खाता येतील. आपण सगळी मजाच घालवून टाकली. जाऊ दे. रायसाहेब आणि मेहता काही ना काही आणतीलच. काही दुःख नाही. मी या इलेक्शनच्या बाबतीत काही सांगू इच्छितो. आपण उभं राहू इच्छित नाही, ठीक आहे, आपली मर्जी. पण जे उभे राहणार आहेत त्यांच्याकडून चांगली किंमत वसूल करण्यात आपलं काय बिघडतं? माझी एवढीच इच्छा आहे की याचा गौप्यस्फोट आपण करू नका. माझ्यावर एवढी मेहरबानी कराच. ख्वाजा जमाल ताहिर या शहरातून उभे राहणार आहेत. धनिकांची मतं 16 आणे त्यांनाच मिळणार आहेत. अधिकारी देखील त्यांना सहकार्य करणार आहेत. पण जनतेवर आपला जो प्रभाव आहे त्यामुळे ते जरा दबलेत. आपली इच्छा असेल तर त्यांच्याकडून 10-20 हजार सहज मिळवता येतील. फक्त आपण एवढंच जाहीर करायचं की त्यांच्यासाठी आपण अर्ज मागे घेतला आहे. आपण मला अर्ज भरू द्या. या बाबतीत आपल्याला काहीच करावं लागणार नाही. आपण बेफिकीर राहा. मी आपल्या वतीने एक जाहीरनामा काढेन आणि त्याच संध्याकाळी आपण माझ्याकडून रोख 10,000 वसूल करा. मिर्झा साहेबांनी त्यांच्याकडे तिरस्काराने बघितले आणि म्हटले, आपण आणि आपले पैसे यांचा मी धिक्कार करतो. मिस्टर तंखांनी जराही वाईट वाटून घेतलं नाही. कपाळावर आठीसुद्धा येऊ दिली नाही. माझा जेवढा धिक्कार करायचा आहे तेवढा करा, पण पैशाचा धिक्कार करत आपण आपलंच नुकसान करून घेत आहात. ही असली रक्कम माझ्या दृष्टीने हराम आहे. आपण इतके धर्मनिष्ठ नाही आहात. लुटीची कमाई हरामीची समजण्यासाठी धर्मनिष्ठ असण्याची गरज नाही. मग याबाबतीत आपण आपला निर्णय बदलणार नाही? नाही. ठीक आहे, हे जाऊ दे. एखाद्या विमा कंपनीचा डायरेक्टर बनण्यात तर आपल्याला कसली अडचण नाही ना? आपल्याला कंपनीचा एकही हिस्सा विकत घ्यावा लागणार नाही. आपण फक्त आपलं नाव द्या. नाही, हे पण मला मान्य नाही. मी अनेक कंपन्यांचा डायरेक्टर, काहींचा मॅनेजिंग डायरेक्टर, काहींचा चेअरमन होतो. संपत्ती माझ्या पायाशी लोळण घेत होती. पैशामुळे आरामाची आणि शिष्टाचाराची कितीतरी साधने मिळवता येतात हे मला माहीत आहे. पण संपत्ती माणसाला किती स्वार्थी, ऐशोरामी, कपटी, धूर्त बनवते तेही मला माहीत आहे.
वकील साहेबांना त्यानंतर कुठला प्रस्ताव यांच्यापुढे ठेवण्याचं धाडसच झालं नाही. मिर्झांची बुद्धी आणि प्रभाव यावर त्यांचा जो विश्वास होता तो हळूहळू कमी होत चालला. त्याच्यासाठी धन हेच सर्व काही होतं आणि जो माणूस लक्ष्मीला ठोकर मारतो त्यांच्याशी त्याचं जमणं शक्यच नव्हतं. लाकूडतोड्याने हरण खांद्यावर टाकलं आणि तो चपळतेने चालू लागला. मिर्झा देखील भराभर पुढे गेले. स्थूलकाय तंखा मागे राहिले. त्यांनी हाक मारली, मिर्झाजी, आपण तर धावत चाललात. मिर्झांनी लगेच उत्तर दिलं, तो गरीब बिचारा एवढा बोजा उचलून भरभर चालतोय. आपण आपलं केवळ शरीर उचलून त्याच्याबरोबर नाही का चालू शकणार? लाकूडवाल्याने एका सुकलेल्या झाडावर हरणाला ठेवलं आणि थोडा दम घेऊ लागला. मिर्झा साहेबांनी येऊन विचारलं, थकलास का? तो संकोचत म्हणाला, खूप वजनदार आहे सरकार. मग आण, थोड्या अंतरापर्यंत मी घेऊन चालतो. लाकूडवाला हसला. मिर्झा त्याच्यापेक्षा उंच आणि मोठे होते, ताजेतवानेही. परंतु तो दुबळा किडकिडीत माणूस त्यांच्या या बोलण्यावर हसला. मिर्झांना वाटलं जसं काही आपल्या अंगावर कोणी चाबूक फटकारलाय. तू हसलास का? तुला काय वाटलं, मी याला उचलू शकणार नाही? त्याने जणू क्षमा मागितली. म्हणाला, सरकार, आपण एवढं मोठे आहात, असं ओझं उचलणं आमच्यासारख्याच्या मजुरांचं काम आहे. मी तुझ्या दुप्पट आहे. त्याने काय होतं मालक? आपल्या पौरुषाचा हा अपमान मिर्झा सहन करू शकले नाहीत. ते पुढे झाले आणि हरणाला उचलून मानेवर ठेवलं. पण मोठ्या मुश्किलीने 25 पावले चालले असतील तर मान तुटायला लागली असं वाटू लागलं. पाय थराथरायला लागले आणि डोळ्यांसमोर काजवे चमकू लागले. काळीज घट्ट केलं आणि 20 पावलं पुढे गेले. कुठे राहिलाय तो लाकूडवाला? वाटतंय या शवात जसं काही शिसं भरलंय. जरा मिस्टर तंखांच्या मानेवर ठेवलं तर मोठी मजा येईल. एखाद्या मच्छराप्रमाणे मजेत चाललाय. जरा याचीही मजा घेऊ, पाहू दे. पण ओझं उतरायचं कसं? दोघेही मनातल्या मनात म्हणतील, मोठी फुशारकी दाखवत होते. 50 पावलं नाही चालले तर लागले हाशूश करायला. लाकूडवाल्याने चिमटा घेतला. सांगा मालक, कसं काय, हलका आहे ना? मिर्झांना ओझं जरा हलकं वाटू लागलं. म्हणाले, तू जेवढं अंतर घेऊन आलास तेवढं अंतर तरी घेऊन जाईनच. खूप दिवसपर्यंत मान दुखेल मालक. तुला काय वाटलं, मी नुसताच फुगलोय? नाही मालक, आता तरी तसं नाही समजणार. पण आपण आता हैराण होऊ नका. समोर खडक दिसतोय ना, त्यावर उतरवा. मी आताही हे हरण आपण आलो तेवढ्या अंतरापर्यंत नेऊ शकतो. पण आपण ओझं घ्यायचं आणि मी रिकामं चालायचं हे काही बरोबर वाटत नाही. मिर्झांनी खडकावर हरण उतरवलं. वकील साहेबही येऊन पोचले होते. मिर्झांनी आमिष टाकलं, आता आपल्यालाही काही अंतरापर्यंत याला उचलून घ्यावं लागेल. वकिलांच्या दृष्टीने मिर्झांना आता काहीही महत्त्व नव्हतं. म्हणाले, माफ करा, मी पैलवान असल्याचा दावा करत नाही. खूप जड नाही आहे खरंच. राहू दे, राहू दे.
आपण याला घेऊन 100 पावलं चाललात तर मी खात्रीने सांगतो, आपण जी योजना माझ्यापुढे ठेवलीत ती मी मान्य करेन. मी असा फसणार नाही. मी फसवत नाही. आपण जिथून उभं राहायला सांगाल तिथून उभं राहीन. जेव्हा माघार घ्यायची आज्ञा द्याल तेव्हा माघार घेईन. ज्या कंपनीचा डायरेक्टर, मेंबर, मुनीम, कन्व्हेन्सर व्हायला सांगाल ते बनेन. बस, फक्त 100 पावलं चाला. माझं आताशा दोस्तांशी जमतं, जे प्रसंग आला असता काहीही करायला तयार होतात. तंखांच्या मनात चलबिचल झाली. मिर्झा आपल्या शब्दांचे पक्के होते यात काहीच संदेह नव्हता. हरण असं काय भारी असेल? अखेर मिर्झा इतक्या दूरपर्यंत त्याला घेऊन आलेच की. खूप थकलेत असं काही नाही वाटत. जर नाही म्हटलं तर हाती आलेली सोनेरी संधी वाया जाईल. असा काय पहाड आहे, फार तर 4-5 पासरी असेल. 2-4 दिवस मान दुखेल एवढंच. खिशात पैसे असतील तर थोडंसं आजारपणही सुखाची गोष्ट आहे. 100 पावलं, हो हो, 100 पावलं मी मोजत चालतो. बघा हं, मग माघार घेऊ नका. माघार घेणाऱ्यांचा धिक्कार करतो मी. तंखांनी आपल्या बुटाची लेस नीट आवळून बांधली. कोट काढून लाकूडतोड्याकडे दिला. पॅन्ट वर घेतली. रुमालाने तोंड पुसलं आणि अशा नजरेने हरणाकडे पाहिलं जसं काही उखळात शीर घालतायत. मग हरण उचलून मानेवर ठेवायचा प्रयत्न केला. 2-4 वेळा जोर लावून प्रयत्न केल्यावर ते निष्पाप कलेवर मानेवर तर आलं, पण मान उचलता आली नाही. कंबर झुकली. धापा टाकू लागले. ते हरण जमिनीवर आपटणारच होतं. एवढ्यात मिर्झांनी त्याला आधार देऊन पुढे चालवलं. तंखांनी एक पाऊल असं ठेवलं जसं काही दलदलीत पाऊल ठेवतायत. मिर्झांनी प्रोत्साहन दिलं, शाब्बास रे माझ्या वाघा. तंखांनी आणखी एक पाऊल टाकलं. त्यांना वाटलं मान तुटती आता. वा वा, जीते रहो पठ्ठे, मैदान मारणारच तुम्ही. तंखा आणखी 2 पावलं पुढे गेले. डोळेसुद्धा बाहेर पडतायत असं वाटू लागलं. बस बस, आणखी जोर मारा. 100 पावलं राहू देत, फक्त 50 पावलांची पैज. वकील साहेबांची स्थिती मोठी शोचनीय झाली होती. ते निष्प्राण हरण वाघाप्रमाणे त्यांना पंजात दाबून त्यांच्या हृदयातील रक्त शोषत होतं. सर्व शक्ती संपुष्टात आल्या होत्या. केवळ लोभ लोखंडाच्या तुळईप्रमाणे छत सांभाळून होता. थोडा थोडका नाही, 25,000च्या फायद्याची गोष्ट आहे. पण अखेर तो जाडजूड वासादेखील बोलू लागला. कंबर मोडली. डोळ्यांपुढे अंधारी आली, चक्कर आली. तो तसाच शिकार मानेवर घेऊन दगडी जमिनीवर आपटला. मिर्झांनी त्यांना लगेच उठवलं. आपल्या रुमालाने वारा घालत त्यांना म्हणाले, जोर तुम्ही खूप लावलात, पण नशीब अनुकूल नव्हतं. तंखांनी दीर्घश्वास घेऊन धापा टाकत म्हटलं, आज आपण माझा जीवच घेतलात. 2 मणांपेक्षा कमी असणार नाही. मिर्झा हसत म्हणाले, पण वकील साहेब, मी पण इतक्या दूरपर्यंत घेऊन आलोच ना. वकील साहेबांनी खुशामत करायला सुरुवात केली.
मला आपली फर्माईश पूर्ण करायची होती. आपल्याला तमाशा बघायचा होता, तो आपण बघितलात. आता आपण दिलेलं वचन पूर्ण करा. आपण आपली अट कुठे पूर्ण केलीत? जीव तोडून प्रयत्न केला, त्याचा पुरावा नाही. लाकूडवाल्याने हरण उचललं आणि पळत पळत निघाला. त्याला जणू दाखवून द्यायचं होतं की तुम्ही लोकांनी हाशहुश करत 10 पावलं याला उचललं म्हणून तुम्ही पास झालात असं समजू नका. या मैदानात तुमच्यापेक्षा दुर्बळ असूनही मी तुमच्या पुढेच असेन. हां, कागद तुम्ही कितीही काळे करा, खोटे खटले दाखल करा. वाटेत एक नाला दिसला. त्यात थोडंसं पाणी होतं. नाल्याच्या पलीकडे उंचवट्यावर 5-6 घरांची एक वस्ती होती. काही मुलं चिंचेखाली खेळत होती. लाकूडवाल्याला पाहताच सगळी त्याच्याकडे धावत आली. ती त्याला विचारू लागली, कोणी मारलं बापू? कसं मारलं? कुठे मारलं? कशी गोळी लागली? कुठे लागली? त्यालाच का लागली? हरणींना का नाही लागली? लाकूडवाला हा हू म्हणत चिंचेखाली पोहोचला. तिथे हरणाला खाली ठेवून जवळच्या झोपडीत या पाहुण्यांसाठी खाटलं आणायला धावला. त्याची चारही मुलं आणि मुली यांनी शिकार आपल्या ताब्यात घेतली आणि बाकीच्या मुलांना पळवून लावायचा प्रयत्न केला. सगळ्यात धाकटा मुलगा म्हणाला, हे आमचं आहे. त्याची मोठी बहीण 14-15 वर्षाची होती. आलेल्या लोकांकडे बघत ती धाकट्या भावाला रागावली आणि म्हणाली, चूप बस, नाहीतर शिपाई घेऊन घेऊन जातील. मिर्झाने त्या मुलाला चिडवलं, तुमचं नाही, आमचं आहे. मुलगा हरणावर बसला आणि आपला कब्जा सिद्ध केला. बापूंनीच आणलंय. बहीण म्हणाली, सांग बेटा, तुमचंच आहे. या मुलांची आई बकरीसाठी पाला तोडत होती. दोन अपरिचित भली माणसं पाहून थोडासा घुंगट घेतला. आपली साडी किती मळकी आहे, फाटकी आहे, विचित्र आहे याचा विचार येताच तिला लाज वाटली. अशा वेशात पाहुण्यांपुढे कसं जायचं? पण गेल्याशिवाय कसं भागेल? पाणीबिणी तरी द्यायला हवं ना. दुपार व्हायला अद्याप थोडा वेळ होता. पण मिर्झांनी दुपार इथेच घालवायची ठरवली. गावातल्या लोकांना बोलवलं, दारू मागवली, शिकार शिजवली. जवळच्या बाजारातून मैदा आणि तूप आणलं आणि सगळ्या गावाला जेवण दिलं. छोटे मोठे, स्त्री पुरुष सगळे पोटभर जेवले. पुरुषांनी खूप दारू प्याली आणि मस्त होऊन संध्याकाळपर्यंत गात राहिले. मिर्झा स्वतः मुलांबरोबर मुलं होऊन, म्हाताऱ्यांबरोबर म्हातारे, तरुणांबरोबर तरुण, दारुड्यांबरोबर दारुडे होऊन गेले. एवढ्या वेळात गावातल्या सगळ्यांशी त्यांचा इतका घनिष्ठ परिचय झाला होता की जणू या गावाचेच ते निवासी आहेत. मुलं तर त्यांच्या गळ्यातच पडली. कोणी त्यांचे गोंडेदोर टोपी आपल्या डोक्यावर ठेवत होतं, कुणी रायफल खांद्यावर ठेवून ऐटीत चालत होतं, कुणी त्यांच्या मनगटावरील घड्याळ काढून आपल्या मनगटावर बांधत होतं. मिर्झांनी खूप दारू घेतली आणि जंगली माणसांबरोबर डोलत डोलत गात राहिले. जेव्हा सूर्यास्ताच्या वेळी हे लोक इथून निघाले तेव्हा त्यांना निरोप देण्यासाठी गावातले सारे स्त्री पुरुष खूप दूरवर आले. काही तर रडूच लागले. कोणा शिकाऱ्याने त्यांना जेवण दिलं असं सौभाग्य त्यांच्या आयुष्यात कदाचित पहिल्यांदाच आलं होतं.
नक्कीच हा कुठला तरी राजा असणार. नाहीतर इतकं सागरासारखं विशाल मन दुसऱ्या कुणाचं असणार? पुन्हा यांचं दर्शन कुठून होणार? थोडं चालल्यानंतर मिर्झा मागे वळाले आणि म्हणाले, बिचारे किती खुश आहेत. माझ्या जीवनात अशी संधी रोज आली असती तर. आजचा दिवस अतिशय शुभ आणि मंगलकारी होता. तंखा नाराजीने म्हणाले, आपल्यासाठी शुभ असेल, माझ्यासाठी मात्र अतिशय अशुभ होता. फायद्याचं काहीच बोलणं झालं नाही. दिवसभर जंगल आणि पर्वतात शोधाशोध केल्यानंतर आपलंच तोंड घेऊन परतायची वेळ आली. मिर्झा निर्दयीपणे म्हणाले, मला तुमच्याबद्दल सहानुभूती वाटत नाही. दोघेजण वडाखाली पोहोचले तेव्हा बाकीच्या दोन्ही टोळ्या परतल्या होत्या. मेहतांचा चेहरा पडलेला होता. मालती विमनस्कपणे एका बाजूला निमूट बसली होती. ही गोष्ट सगळ्यांना नवी होती. रायसाहेब आणि खन्ना दोघेही भुकेले होते. कुणाच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. वकीलसाहेब दुःखी होते, कारण त्यांना वाटत होतं मिर्झांनी त्यांचा विश्वासघात केला. एकटे मिर्झा प्रसन्न होते आणि ती प्रसन्नता अलौकिक होती. आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. कथा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या मित्र मैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.